Thank you sir. सर्वांना मैत्रीपूर्ण जय भीम. मी या ठिकाणी माझ्या आईचं महानता नाही सांगणार, महान होतीच, पण मी एक छोटंसं उदाहरण सांगतो. काही दिवसापूर्वी माझ्या आईला पेपर वाचण्याचा फार छंद होता. म्हणजे सकाळी पेपर आला की ते अर्धा तास वाचायचे. आम्ही चहा घे, हे कर, ते कर म्हणायचो, पण ती अगोदर पेपर वाचायची. तर मी एकदा असाच पेपर वाचत बसलो होतो, तर त्यामध्ये एक विशेष लेख आला होता. लेखकाचं नाव विसरलो मी, पण त्या लेखाचं शीर्षक होतं हिमालयाची सावली. भाऊराव पाटील, शिक्षण महर्षी कर्मवीर भाऊराव पाटील यांच्यावर तो लेख होता. लेख ॲक्च्युली त्यांच्यावर नव्हता, तो हिमालय होता. आणि त्यांच्या ज्या सुवित पत्नी होता त्यावेळेस, लक्ष्मीबाई त्यांचं नाव, ही त्यांची सावली होती. तर ते त्या लक्ष्मीबाईबद्दलचा लेख होता, हिमालयाची सावली, आणि तो मी वाचत होतो. त्यामध्ये भाऊराव पाटील हे सामाजिक कार्यकर्ते, सगळ्यांना त्यांची इंट्रोडक्शन देण्याची गरज नाही, सगळ्यांनाच माहिती आहे. त्यांनी त्यांचं पूर्ण आयुष्य हे शिक्षण लोकांना देण्यासाठी वसतिगृह, शाळा, कॉलेजेस बांधले आणि लोकांपर्यंत शिक्षण पोहोचवलं. महात्मा फुलेंचे खरे अनुयायी मानले जातात. महात्मा फुलेंना ते गुरु मानायचे. तर असे कर्मवीर भाऊराव पाटील हे पूर्ण सामाजिक कार्यकर्ते, डिवोटेड सामाजिक कार्यकर्ते होते. आणि त्यांच्या पत्नी लक्ष्मीबाई ह्या माझ्या आईसारख्या होत्या. माझे वडील भाऊराव पाटलासारखे होते, जे टोटली समाजासाठी डिवोटेड होते. आणि माझे जसं भाऊराव पाटीलांच्या शाळा काढण्यासाठी पैसा नसायचा, त्यांच्याकडे द्रव्य नसायचं, तर ते लोकांकडून जमा करायचे. त्यांची जी काही नोकरी वगैरे होती छोटीशी, त्यांची पूर्ण पगार ते त्या कार्यासाठी वाहून टाकायचे. लक्ष्मीबाईंनी त्यांची ही डेडिकेशन ओळखलं आणि त्यांना लक्षात आलं की हा माणूस काही संसारामध्ये रमणारा नाही आहे, हा समाजकार्यच करणार आणि त्याच्यामध्ये त्यांचं सुख आहे. तर मग लक्ष्मीबाईंनीही त्यांचे दागिने, त्यांच्याकडे जे काही जमा असतील ते पैसे त्यांना देण्यास सुरुवात केली. त्यामुळं त्यांना खूप आधार मिळाला आणि त्यांनी नवीन कार्य, नवीन कॉलेजेस आपल्यासाठी बांधले, शिक्षणाचा प्रसार केला आणि हे महान कार्य त्यांच्या हातून घडून आलं ते लक्ष्मीबाईमुळं. आणि मलाही ते वाचताना असं वाटायचं की माझी आई अशीच आहे. माझे वडील पूर्ण समाजकार्याकडे लक्ष देतात आणि आईला लक्षात आलं की हा माणूस हा असाच राहणार, म्हणून माझ्या आईकडे जे काही असेल छोटं मोठं ते माझ्या वडिलांना मदती स्वरूपात द्यायची. पण भाऊराव पाटलाच्या आयुष्यामध्ये एक प्रसंग आला की त्यांच्याकडे त्यांची पूर्ण जी काही रिटायरमेंटची पेन्शन वगैरे असते ती जमा होती आणि त्यांना एक कॉलेज बांधायचं होतं. आणि त्याच काळात भाऊराव पाटलांचा जो मोठा मुलगा होता त्याला फॉरेनला जायचं होतं नोकरीसाठी आणि त्याला पैशाची आवश्यकता होती. तर अर्थातच मुलाला वडिलांना तर सांगण्याची हिंमत होत नसते, ते आईला सांगत असतो. सगळ्यांचाच अनुभव आहे तो. तर त्यांनी त्याच्या आईला सांगितलं, लक्ष्मीबाईंना, की मला फॉरेनला जायचं आहे आणि मला पैशाची आवश्यकता आहे. तर लक्ष्मीबाईंनी भाऊराव साहेबांना सांगितलं की कर्मवीरांना सांगितलं, मला पैसे द्या तुमचे जे रिटायरमेंटचे पेन्शनचे आहेत, मी माझ्या मुलाला फॉरेनला पाठवू इच्छिते. त्यावर कर्मवीर ते कर्मवीरच, ते नाही मानले, ते अडग राहिले. मी पैसे देणार नाही, मला नवीन कॉलेज काढायचं आहे आणि मी तुम्हाला पैसे नाही देणार, तुम्हाला जायचं तर जा, नाहीतर नका जाऊ. पण त्यावेळेस लक्ष्मीबाईंनी त्यांना भांडून, मी तुम्हाला एवढी मदत केली आणि एवढं तुमच्यासाठी मी करते, पण माझ्या मुलासाठी तुम्ही एवढं करू शकत नाही का, अशातला काहीतरी इमोशनल ब्लॅकमेल करून त्यांच्याकडून काही रक्कम काढून त्या मुलाला त्यांनी फॉरेनला पाठवलं. तर मला तो प्रसंग एवढा म्हणजे आपलासा वाटला की माझी आई कधी काही जरी आम्ही मागितलं तर आमच्या वडिलांशी असंच भांडायची, त्यांच्याकडून जे काही थोडंसं असेल ते घ्यायची आणि आम्हाला द्यायची. तर ती हिमालयाची सावली, म्हणजे माझी आई पण हिमालयाची सावलीच आहे तशी, असं मला वाटत होतं. तर मी माझ्या मनोगतात तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करत होतो. माझं दोन शब्द ऐकले त्याबद्दल मी तुमचा खूप खूप आभारी आहे. Thank you very much.